नमस्कार शेतकरी मित्रांनो, electrical tractor खरेदीसाठी तुम्हाला राज्य सरकार आता दीड लाख रुपयापर्यंतचं अनुदान देणार आहे. ट्रॅक्टर खरेदीसाठी दीड लाख रुपयाचं अनुदान ही नवीन जी योजना आहे तर ते राज्य सरकार सुरू करणार आहे. राज्य सरकारची याबाबत सर्व सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. शेतकऱ्यांचा खर्च आता सत्तर टक्के कमी होणार आहे अशीही राज्य सरकारने या योजनेमधून ग्वाही दिलेली आहे. मित्रांनो, काय ही संपूर्ण अपडेट आहे पाहूया सविस्तर माहिती या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्यातील electrical tractor च्या विक्रीला चालना मिळावी म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या कामासाठी जर electrical tractor ची खरेदी केली तर त्यांना दीड लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खर्चात कपात व्हावी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्यातील इंधनाच्या किमतीत दिवसेंदिवस वाढ वाढत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडणाशी झाली आहे. वाढत्या डिझेलच्या खर्चामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात खर्चातही मोठी वाढ होत आहे, पण तुलनेत उत्पन्न मात्र तेवढंच मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना electrical tractor अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून अनुदान दीड लाख रुपये इतके आहे. मित्रांनो, आता सरकारची ही जी नवीन electrical tractor अनुदानाची गोष्ट आहे तर ती योजना कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे, तर डिझेल दर वाढत असल्याने शेतकऱ्यांना शेतीची मशागत महागात पडत आहे. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना electrical tractor वापरण्याचे आवाहन केले आहे. त्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना दीड लाख रुपयाची सबसिडी देखील देणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की electrical tractor शेतीमध्ये नवीन क्रांती होईल. शेतकऱ्यांना जर electrical tractor खरेदी केली तर त्यांना राज्य सरकार दीड लाख रुपयाची सबसिडी देखील देणार आहे. यासोबत राज्य सरकारच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून त्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करूनही ही माहिती दिली आहे. तर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून काही पोस्ट केली, ती म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञानाद्वारे आपण समृद्ध होत आहोत. आता electrical tractor मुळे इंधनाची बचत होईल, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत होईल. हे पाऊल म्हणजे कृषी क्षेत्रातील प्रदूषणमुक्त भविष्याकडे टाकलेली एक मोठी झेप असून पेट्रोल डिझेलचे वाढते भाव आणि प्रदूषणाच्या समस्येवर हा एक उत्तम तोडगा आहे. प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक आणि कमी खर्चात चालणारे हे electrical tractor आपल्या बळीराजासाठी एक वरदान ठरणार आहे. या क्रांतिकारी पावलामुळे शेती अधिक शाश्वत आणि किफायतशीर होईल हा विश्वास मला आहे. यावेळी परिवहन विभागाचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. त्यांनी ठाणे येथे electrical tractor चा लोकार्पण सोहळा हा आयोजित केला होता. तर तिथे आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे गेले होते आणि त्यांनी electrical tractor चं लोकार्पण केलं. मित्रांनो, तर अशा पद्धतीने आता राज्य सरकार electrical tractor धोरणला चालना देण्यासाठी दीड लाख रुपयापर्यंतचं अनुदान जे शेतकरी Electrical tractor खरेदी करतील तर त्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबत अजून ऑफिशियल राज्य शासन निर्णय जो आहे म्हणजेच जी आर जो आहे तो अजून अद्यापही राज्य सरकारकडून काढण्यात आलेला नाही आणि कशा पद्धतीने त्यांना हे दीड लाख रुपयापर्यंतचं अनुदान देण्यात येईल याबाबतही अजून कुठली ठोस प्रोसेस सांगितली गेलेली नाही. मला असं वाटतं की महाडीबीटी मार्फतच हे दीड लाख रुपयापर्यंतचं अनुदान लोकांना देण्यात येणार आहे किंवा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. मित्रांनो, जी काही अपडेट असेल आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसून येईल, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या नोटिफिकेशन बारला येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि इलेक्ट्रिकल ट्रॅक्टरबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.